मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना आठव्या हप्त्याचे पैसे मिळण्यास विलंब होत आहे. त्याचे कारण असे आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांच्या अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू आहे. योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांच्या अर्जाची पडताळणी करण्यात येत आहे आणि त्यामुळे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आठवा हप्ता जमा होण्यास विलंब होत आहे. पंचवीस फेब्रुवारीला आठवा हप्ता जमा होणे अपेक्षित होते, परंतु पंचवीस फेब्रुवारीला सुद्धा आठवा हप्ता जमा झालेला नाही आणि सव्वीस तारखेला सुट्टी असल्याकारणाने लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आठव्या हप्त्याचे पैसे जमा झालेले नाही. परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना अजिबात चिंता करण्याची गरज नाही. सत्तावीस किंवा अठ्ठावीस फेब्रुवारीला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता जमा होऊ शकतो आणि फेब्रुवारी महिन्याचे पैसे योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास विलंब झालेला आहे. म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता सत्तावीस किंवा अठ्ठावीस फेब्रुवारीला वितरणाला सुरुवात झाल्यास दोन दिवसामध्ये सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आठव्या हप्त्याचे पैसे जमा होणार नाही. म्हणून मार्च महिन्यातसुद्धा लाडक्या बहिणींना पैशाचे वितरण करण्यात येऊ शकते. म्हणजेच मार्च महिन्यात पहिल्या आठवड्यामध्ये सर्वच योजनेमध्ये पात्र असलेल्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आठवा हप्ता जमा होऊन जाईल. फेब्रुवारी महिन्याचे पैसे म्हणजेच योजनेचा आठवा हप्ता जमा होण्यास विलंब का होत आहे याचे कारण काय आहे, पुढे आपण व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, फेब्रुवारी महिन्याचे पैसे जमा होण्यास विलंब होत आहे याचे कारण असे आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असलेल्या महिलांनी जे अर्ज दाखल केलेले आहे त्यापैकी ज्या महिलांचे अर्ज निकषाप्रमाणे नाही या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून अपात्र करण्यात येत आहे आणि पडताळणीची प्रक्रिया सुरूच आहे. ज्या महिलांच्या नावावर फोर व्हीलर गाडी आहे, ज्या महिला इन्कम टॅक्स भरतात, ज्या महिला सरकारी नोकरीवर आहे, ज्या महिलेच्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, ज्या महिलेचे नाव बँक खात्यावर आणि आधार कार्डवर वेगळे आहे, हे सर्व काही पडताळणीमध्ये तपासले जात आहे. आणि यामध्ये ज्या महिला अपात्र आहे अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून अपात्र करण्यात येत आहे आणि म्हणून फेब्रुवारी महिन्याचे पैसे जमा होण्यास विलंब होत आहे. आता यामध्ये ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नियमात बसत नाही अशा महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून कमी करून ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता पात्र आहे अशा महिलांची यादी तयार होऊन याच महिलांच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहे. आणि फेब्रुवारी महिन्याचा हप्ता येण्यास विलंब होत आहे याचे कारण हेच आहे की ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्र आहे अशा सर्व महिलांना वगळून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता ज्या खऱ्या पात्र महिला आहे या महिलांनाच फक्त पैसे द्यायचे आहे सरकारला.
कारण सरकारने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna ही योजना गरजू गरीब परिवारातील महिलांना आर्थिक सहाय्य देण्याकरिता सरकारने सुरू केलेली आहे आणि म्हणून यापुढे ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नियमात पात्र आहे अशाच महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठव्या हप्त्याच्या वितरणासाठी अर्थ विभागाने महिला व बालविकास विभागाला निधीसुद्धा वर्ग केलेला आहे. म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असलेल्या पात्र महिलांना अजिबात चिंता करण्याची गरज नाही. तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नियमाप्रमाणे अर्ज भरलेले आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याची पात्रता जर तुमची आहे तर नक्कीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला मिळणार आहे. कारण अर्थ विभागाने फेब्रुवारी महिन्याचे पैसे वितरित करण्याकरिता निधीसुद्धा वर्ग केलेला आहे महिला व बालविकास विभागाकडे. जरी फेब्रुवारी महिन्याचे पैसे जमा व्हायला विलंब होत आहे, परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्र असलेल्या महिलांना नक्कीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता जमा होणार आहे. आणि म्हणून उद्या किंवा परवा म्हणजेच सत्तावीस किंवा अठ्ठावीस फेब्रुवारीला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये टाकण्याची सुरुवात होऊ शकते. आणि हे वितरणाची प्रक्रिया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असलेल्या सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होईपर्यंत सुरू राहणार आहे, अशी माहिती या ठिकाणी आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.